नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी pallavichinchawade मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या उन्हाची ताप पडायला सुरुवात झालेली आहे आणि उपलब्ध जलसाठ्यांमधली पाण्याची पातळी देखील कमी होत चाललेली आहे आणि अशा कमी होत चाललेल्या पाण्याच्या पातळीमध्ये उपलब्ध पाणीसाठ्यामध्ये आपल्याला आपल्या फळबागांचं नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आंबा, मोसंबी, संत्री, द्राक्ष, सीताफळ या फळपिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. बऱ्याच शेतकऱ्यांच्या 10-10 वर्ष, 20-20 वर्षांच्या जुन्या फळबागा आहेत आणि एखाद्या हंगामामध्ये, एखाद्या उन्हाळ्यामध्ये जरी पाण्याचा आचका बसला, पाण्याचा ताण या फळझाडांना जर बसला तर अशा वेळीस तिथं जे काही उत्पादन येणार आहे त्याच्यावरती परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तसंच ही झाडं वाळून जाण्याची शक्यता असते आणि एवढ्या जुन्या फळबागांमध्ये केलेली मेहनत तिथं वाया जाण्याची शक्यता असते. त्यामुळं अतिशय काटेकोरपणे उपलब्ध पाणी साठ्यामध्ये फळबागांचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण आपल्या कट्ट्यावर बघणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत जेणेकरून आपल्या फळबागांचं कमीत कमी पाण्यामध्ये काटेकोर पद्धतीने व्यवस्थापन करता येईल. तर चला बघूया सगळ्यात पहिली पद्धत. आपल्याला पाणी देण्याची पद्धत पूर्णपणे बदलायची आहे. आपण जर पाटपाण्याद्वारे पाणी देणार असू तर आपल्याला ते थांबवायचं आहे, पूर्णपणे बंद करायचं आहे, कारण आपल्याला झाडांना पाणी द्यायचं आहे, जमिनीला नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे. त्यासाठी आपल्याला ठिबक सिंचन हा उत्तम पर्याय आहे. ठिबक सिंचनामुळे जवळपास 80 ते 85% पाण्याची बचत होते. त्याच पद्धतीनं झाडाच्या मुळांजवळ अगदी पाणी तिथं थेंब थेंब पडलं जातं आणि झाडांची मुळं ते पाणी शोषून घेतात आणि तिथं पाण्याची बचत केली जाते. ठिबक सिंचनामुळे अतिशय इफिशियंटपणे, म्हणजेच जेवढं पाणी आपण त्या झाडाला पुरवतो त्यापैकी जवळपास जास्तीत जास्त पाणी हे झाडांची मुळं शोषून घेतात. त्यामुळे तिथं कार्यक्षमतेने आणि काटेकोरपणे पाण्याचा वापर केला जातो. त्यानंतर जर फळबागा छोट्या असतील, झाडं लहान असतील तर त्यावेळेस आपल्याला मटका पद्धत ही वापरायची आहे. जर छोटी झाडं असतील तर त्यासाठी आपल्याला 7 ते 8 लिटर क्षमतेची मडके वापरायचे आहेत आणि जर मोठी झाडं असतील तर 15 ते 16 लिटर क्षमतेचे मडके यासाठी वापरायचे आहेत. तर हे मडके आपल्या झाडाच्या बुंध्यापासून, झाडाच्या खोडापासून साधारणपणे 1 फूट अंतरावरती जमिनीमध्ये गाडायचे आहेत. त्याचं तोंड हे कापडाच्या साहाय्याने बांधून टाकायचं आहे. आता हे जे काही मडकं आहे हे सछिद्र असतं आणि या सछिद्रतेमुळे त्यामधलं जे काही पाणी आहे हे हळूहळू जमिनीमध्ये झिरपतं. जसं जसं पाणी जमिनीमध्ये झिरपलं जाईल तसं तसं ही झाडाची मुळं हे पाणी शोषून घेतात आणि त्यांचं तिथं वाढीला चालना मिळते आणि पाण्याची बचत होते. आता फळझाडांना साधारणपणे एक आळं केलं जातं, म्हणजे एक रिंग पद्धतीने तिथं पाणी दिलं जातं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या आळ्यामध्ये आपल्याला एका वेळी एकाच बाजूने पाणी टाकायचं आहे आणि दुसऱ्या वेळेस राहिलेल्या दुसऱ्या बाजूने पाणी द्यायचं आहे, जेणेकरून या झाडांना कायम पाणी मिळत राहील, पाण्याची बचत होईल आणि झाडं वाळणार नाही. फळबागांच्या पाणी व्यवस्थापनामध्ये बहार धरणं हेही खूप महत्त्वाचं आहे.
ज्या वर्षी पाण्याची अतिशय टंचाई असेल, अतिशय कमी पाणी उपलब्ध असेल, अशा वेळेस आपल्याला बहार घेणं हे टाळायचं आहे. सध्या आंबा पिकाला मोहर लागलेला आहे किंवा काही ठिकाणी छोटी छोटी फळं लागण्यामध्ये देखील सुरुवात झालेली आहे. तर समजा आपल्याकडे खूप कमी पाणी असेल तर अशा वेळेस आपण बहार घेणं हे टाळायचं आहे. आता बहार घेणं टाळायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर अशा वेळेस त्या झाडावर लागलेली जी काही फुलं आहेत, छोटी छोटी फळं आहेत, पानं आहेत, ही आपल्याला काढून टाकायची आहेत. तसंच आपल्याला त्या झाडाची 20% छाटणी करायची आहे. आता जेव्हा झाडांना बहार लागतो किंवा छोटी छोटी फळं लागतात तेव्हा पाण्याची गरज ही अधिक वाढते आणि पाण्याची गरज वाढल्यामुळं तिथं पाणी पुरवठा हा व्यवस्थित केला जात नाही, त्यामुळे उत्पादनही व्यवस्थित येत नाही आणि झाडाच्या गुणवत्तेवरती, झाडाच्या आरोग्यावर देखील तिथं आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळतो. त्यामुळं आपल्याला झाडांवरती बहार घेण्यापेक्षा, फळ उत्पादन घेण्यापेक्षा झाडं जगवणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं ज्या वर्षी आपल्याला पाणी कमी असेल त्या वर्षी आपल्याला फळधारणा किंवा बहार धरणं हे टाळायचं आहे. आता आंब्याला जो काही फेब्रुवारीमध्ये लागणारा बहार आहे हा आंबिया बहार असतो. हा बहार जर आपण टाळला तर आपला पुढचा बहार आपल्याला घेता येतो. जो काही पावसाळ्यामध्ये आपण बहार घेतो त्याला मृग बहार असं म्हटलं तर हा बहार आपण तिथं नक्कीच घेऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो काही उपाय आहे तो म्हणजे खतांचा कार्यक्षमतेने वापर करणं. हो, हे नक्कीच खरं आहे. जर आपल्याला पाण्याची बचत करायची असेल, पाण्याचा कार्यक्षमतेने वापर करायचा आहे, पाणी मातीमध्ये जर धरून ठेवायचं असेल तर खतांचा कार्यक्षमतेने वापर करायचा आहे. त्यासाठी आपल्याला शेणखत आणि गांडूळ खत हा एक उत्तम पर्याय आहे. शेणखत किंवा गांडूळ खत आपल्याला अधूनमधून झाडाच्या बुंध्याभोवती त्या आळ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. शेणखत टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जैविक पद्धतीने आच्छादन करायचं आहे. आता हे जैविक पद्धतीने आच्छादन करण्यासाठी ऊसाचं पाचट हा एक उत्तम पर्याय आहे. या ऊसाच्या पाचटासोबतच आता गव्हाची काढणी होणार आहे, तर गव्हाच्या काढणीनंतर उरलेलं जे काही काड्या असतील, त्याच्यानंतर भाताचा पेंढा असेल, शेतामधून काढलेले जे काही तण असेल, तर ह्या तणाचा वापर आपण तिथं आच्छादनासाठी करू शकतो. साधारणपणे 5 ते 6 इंच जाडीचं आच्छादन आपल्याला तिथं करायचं आहे, जेणेकरून उन्हाच्या दिवसभरामध्ये जे काही ऊन पडतं त्या उन्हामुळे जे बाष्पीभवन मातीमधून होणार आहे तर ते तिथं कमी केलं जातं आणि माती पाणी धरून ठेवते आणि पाण्याची बचत होते. आता आपल्याकडे जर जैविक आच्छादन करण्यासाठी तिथं पर्याय उपलब्ध नसेल तर अशा वेळेस आपण प्लास्टिक मल्चिंगचा देखील वापर करू शकतो. ते सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. एका बाजूने सिल्वर किंवा चंदेरी कलर आणि पांढरा कलर असतो आणि दुसऱ्या बाजूने काळा रंग असतो. तर वरच्या बाजूने आपल्याला हा सिल्वर कलर किंवा पांढरा कलर येईल अशा पद्धतीने हे झाडाच्या भोवती किंवा त्या खाली मातीवरती अंथरून घ्यायचं आहे. त्या पांढऱ्या रंगामुळे किंवा चंदेरी रंगामुळे सूर्यकिरण ही परावर्तित होतात आणि तिथं बाष्पीभवन कमी केलं जातं आणि पाण्याची बचत केली जाते. त्यानंतर पुढचा जो काही उपाय आहे तो म्हणजे झाडाच्या खोडाभोवती छोटे छोटे दगड आपल्याला पसरून टाकायचे आहे आणि मग आपल्याला पाणी सोडायचं आहे. तसंच झाडाच्या खोडाच्या माध्यमातून देखील तिथं बाष्पीभवन हे केलं जातं आणि पाणी झाडामधून वातावरणामध्ये सोडलं जातं. तर ही जी काही खोडं आहेत ही खोडं आपल्या बारदानांच्या साहाय्याने पूर्णपणे घट्ट बांधून टाकायची आहे. हा उपाय फक्त आपल्याला उन्हाळ्यामध्ये करायचा आहे. परंतु हे दोन्ही उपाय म्हणजे दगड त्या झाडाच्या बुंध्याभोवती पसरून टाकणं आणि खोडं ह्या बारदानाने बांधून टाकणं, जर झाडं कमी असतील, छोटी असतील तर अशा वेळेस हा आपल्याला उपाय नक्की करता येतो. यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे बोर्डो पेस्टचा वापर करणं. बोर्डो पेस्ट तयार करण्यासाठी साधारणपणे आपल्याला 1 किलो चुना आणि 1 किलो मोरचूद आपल्याला वेगवेगळ्या प्लास्टिकच्या बकेटमध्ये किंवा बादल्यांमध्ये घ्यायचं आहे. ते पाण्यामध्ये चांगलं विरघळून घ्यायचं आणि नंतर एकत्रित करायचं आहे. एकत्र केल्यानंतर त्याचा लेप आपल्या झाडांवरती लावायचा आहे. त्यामुळे होणारं जे काही बाष्पीभवन आहे ते तिथं कमी करता येतं. तसंच मातीमधून जे काही किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला तिथं होतो तो देखील या बोर्डो पेस्टमुळे तिथं रोखता येतो. तसंच झाडांमधून वातावरणामध्ये पाणी जाण्याचा मुख्य मार्ग म्हणजे पानांवर असणारी पर्णरंध्र, बरोबर. दिवसभरामध्ये ही पर्णरंध्र उघडी असतात, ओपन असतात, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी हे वातावरणामध्ये सोडलं जातं बाष्पोत्सर्जनाद्वारे आणि त्यामुळे झाडांना पाण्याची गरज ही जास्त लागते. झाडांची मुळं ही पाणी जास्तीत जास्त जमिनीमधून शोषून घेत असतात. अशा वेळेस आपल्याला ही पर्णरंध्र दिवसभर बंद ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं आणि रात्रीच्या वेळेस ती ओपन झाली पाहिजेत. तर मार्केटमध्ये ही पर्णरंध्र दिवसभर बंद राहावीत म्हणून काही अँटी ट्रान्सपरंट मिळतात, हे देखील आपण वापरू शकतो. परंतु ती अँटी ट्रान्सपरंट विकत घेत असताना त्यांचे रासायनिक गुणधर्म तपासून मग आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्याची फवारणी आपल्या फळपिकांवरती करायची आहे. यावर्षीचा उन्हाळा जास्त कडक असणार आहे आणि या उन्हाच्या झळा ह्या आपल्या पिकांना, फळपिकांना बसतात. या उन्हाच्या झळांमुळे फळं काळी पडणं असेल किंवा फळांवरती डाग पडणं, त्याच पद्धतीने बागेमधून पाण्याचं बाष्पोत्सर्जन जास्त होणं या समस्या आपल्याला उद्भवतात. तर त्यासाठी आपल्याला 50% हिरव्या शेडनेटचा वापर करायचा आहे. फळबागेच्या चारही बाजूंनी आपल्याला ते पॅक लावून घ्यायचं आहे किंवा मग आपल्या जुन्या वापरलेल्या साड्या असेल तर त्यांचा देखील आपण वापर करू शकतो, जेणेकरून उन्हाच्या झळा या डायरेक्ट आपल्या झाडांना लागणार नाही, फळांवरती ऊन डायरेक्ट पडणार नाही आणि ती फळं काळी पडणं असेल किंवा त्याच्यावरती डाग पडणं असेल किंवा बागेमधून जे बाष्पोत्सर्जन जास्त वेगाने होणार आहे तर ते तिथं आपल्याला कमी करता येतं. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण फळबागांचं उन्हाळ्यामध्ये व्यवस्थापन कसं करायचं, कमीत कमी पाण्यामध्ये झाडं कशी जगवायची हे आपण पाहिलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्यतिरिक्त आपण अजून कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.